वळूया पुढच्या बातमीकडे. राज्यातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी ऊस उत्पादकांचं तोंड मात्र कडू होणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयामुळे ऊस उत्पादकांमध्ये मोठी नाराजी पसरली. नेमकं प्रकरण काय पाहूया.
पूरग्रस्त शेतकऱ्यांचा भार आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर. ऊस उत्पादकांचंही नुकसान, तरी अतिवृष्टी बाधितांचा भार. मुसळधार पाऊस, पुरामुळे मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात शेतकऱ्यांची दैना झाली आहे. लाखो हेक्टरवरचं पीक पाण्याखाली गेलं, ऊसही आडवा झाला. पण आता पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारनं काढलेल्या फतव्यामुळे ऊस उत्पादकांचीच कोंडी झाली आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी ऊसाच्या बिलातून प्रति टन 15 रुपये कपात केली जाणार आहे. त्यातले 5 रुपये पूरग्रस्त शेतकऱ्यांना तर 10 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीत दिले जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ऊस गाळप मंत्री समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला.
100% पीक पाहणी करण्याचा निर्णय महसूल खात्याने घेतला आहे. प्रत्येक शेतामध्ये जाऊन आता पीक पाहणी होणार आणि 100% शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये जे काही केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून जी मदत येणार आहे ती मदत होणार आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली 25-26 या हंगामासाठी ऊस जी मंत्री समितीची बैठक झाली त्यामध्ये तो निर्णय घेण्यात आलेला आहे. एकूण वार्षिक वर्षभर त्याचा जो पीक जास्त त्याचं नफ्याचं निव्वळ नफ्याचं प्रमाण पाहिलं तर फार कमी अत्यल्प असल्यामुळं त्याचे प्रतिनिधी आहे म्हणून आम्ही ती थोडीशी कमी करावी अशी विनंती माननीय मंत्री समितीला आणि शासनाला केली होती. परंतु जो निर्णय झालेला आहे 15 रुपयाचा शासनाचा निर्णय आहे तो आपण मान्य करतो.
1 नोव्हेंबर पासून यावर्षीचा ऊस गाळप हंगाम सुरू होतोय. 3550 रुपये Frp शेतकऱ्यांना जाहीर झाली आहे. 13.26 कोटी टन ऊसाचं या हंगामात गाळप होणार आहे. प्रति टन 15 रुपयांनुसार हिशोब लावला तर साधारणपणे सरकारला 200 कोटींचा निधी यातून प्राप्त होणार आहे. खरं तर ऊस उत्पादकांकडून पैसे घेण्याला साखर संघानं विरोध केला होता, तरीही हा भार शेतकऱ्यांवर टाकण्यात आला. सरकारनं टाकलेला हा दरोडा असल्याचा आरोप विरोधक आणि शेतकऱ्यांनी केलाय.
एक प्रकारे पूरग्रस्तांच्या नावाखाली राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावर दरोडा टाकायचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता यावर्षी अतिवृष्टीमुळं ऊसाचं उत्पादन सुद्धा एकरी 10 ते 12 टनानं घटलेलं आहे, हे सरकारला माहिती आहे.
म्हणजे अतिवृष्टीचा बाधित ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आहे. महापुरामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये ऊसाचंही नुकसान झालेलं आहे. असं असताना टनाला 15 रुपयाचा दरोडा ऊस उत्पादकांच्यावर पडतोय.
आता ऑलरेडी शेतकरी अडचणीत आहे, तो अडचणीत ना त्याच्यावर परत हादीभार लावून हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न. आता मराठवाड्यातला शेतकरी ऊस उत्पादक लातूर आहे, नांदेड आहे, धाराशिव आहे, सोलापूर जिल्हा आहे, इथं ऊस उत्पादक आहे. ऊस त्यांचं पीक गेलंय, कदाचित एक 4-5 टन शिल्लक राहिला असेल ऊस एखाद्या पिकामध्ये, त्या 5 टनातले 15 रुपये तुम्ही काढून घेणार आहात का?
आता इथं हे सरकार असं आहे, दुसऱ्याला लक्ष्मी अर्पण केली ती घ्यायची आणि आपणच ती अर्पण करतोय अशी दाखवायची, असं पराक्रम या सरकारने तिथं केलेला आहे. कसा केला आहे तर ऊस उत्पादक शेतकऱ्याकडनं अतिरिक्त 15 रुपये हे सरकार तिथं घेणार आहे का की पूरग्रस्त शेतकऱ्याला मदत करण्यासाठी. म्हणजे शेतकरीच Maharashtra तला दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि सरकार मात्र कशामध्ये मग्न आहे तर मलिदा खाण्यामध्ये.
की CSR fund जो आहे तो कंपन्यांकडून घ्यावा आणि त्याचे सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घ्यावा. परंतु जो शेतकरी अडचणीत आहे त्याच्याकडूनच परत कर लावायचा आणि त्यांच्याकडूनच ऊस गाळपण घ्यायचा, हा चुकीचा निर्णय आहे. माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अशी वसुली करू नये आणि ती वसुली करत असेल तर हे सरळ सरळ हा जिजिया कर लावण्याचा प्रयत्न तो शेतकरी अन्याय करणारा आहे.
दरम्यान या मुद्द्यावरून जलसंपदा मंत्री Radhakrishna vikhe पाटलांनी शरद पवारांनाच टोला लगावला.
याच्यामध्ये सरकारच्या पैशाच्या जोरावर उभ्या राहिलेल्या ज्या संस्था आहेत, मग तो आमचा राज्य साखर संघ आहे, त्यांनी काही कारखान्यांना एकत्र बसून निधी द्यायला पाहिजे होता. Vasantdada sugar institute ही आता एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झालेली आहे. मग मी कालही सांगितलं मुख्यमंत्री महोदयांना की त्याच्यावर आता सरकारचं नियंत्रण आलं पाहिजे, तर त्यांनी हा हातभार उचलला पाहिजे. ज्याने ज्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या पैशाच्या जीवावर संस्था काढल्या, मोठ्या केल्या, त्यांनी पैसे दिलेच पाहिजे ना.
राज्यावर कर्जाचा डोंगर वाढलाय. अतिवृष्टीग्रस्तांना मदतीसाठी केंद्राकडे सरकारला याचना करावी लागली आहे. असं असताना शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारनं FRPतून वाटा उचलण्याचं ठरवलंय. पण मुळात मराठवाड्याच्या काही भागात, अहिल्यानगर जिल्ह्यात, साताऱ्यात ऊस उत्पादकांचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांवर टाकलेला हा भार अन्याय असल्याची टीका होतीये. अतिवृष्टीग्रस्तांना मदत करणं गरजेचंच आहे, मात्र त्यासाठी नुकसानग्रस्त ऊस उत्पादकांच्या खिशात हात घालणं योग्य आहे का, हा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, ABP Majha.